पाला दिसतंय तुम्हाला, हा कडुलिंबाचा पाला आहे. घरी जर मच्छर वगैरे असेल तर त्याने जातात. तर नंतर बघू शकता बाहेर इकडे उद्या जेवण वगैरे आहे, तर बुंदी वगैरे काढणे चालू आहे. दुपारची वेळ होती, मिस्टरला जेवायचं होतं, जेवण वगैरे करून दिलं. नंतर तिची फ्रेंड आली होती, मग ते दोघीजणी मिळून खूप जास्त खेळत होत्या, मारत पण होत्या दोघीला आणि खेळत पण होत्या त्या. बघू शकता हे जे पाला दिसत आहे ते मी लावायसाठी आणला होता, तर ते खेळत होत्या. तर मग तोपर्यंत पाच वाजले. नंतर मग मी जे माझे कुरडया वगैरे करून ठेवल्या होत्या, चकल्या वगैरे केल्या होत्या, त्या वाळलेल्या आहेत चांगल्या, त्या काढून घेतल्या आणि ठेवून दिल्या. नंतर मग मिष्टीला जायचं होतं भागवत मंदिरामध्ये हरिपाठ करण्यासाठी, तर मी तिला तयारी वगैरे करून दिली. आणि नंतर बघू शकता ते हरिपाठ करत आहे आणि बाकीच्या लेडीजसुद्धा आहे. आणि नंतर इकडे मला साफसफाई करून घ्यायची होती. पाच वाजलेले होते, पाणी वगैरे शिंपून रांगोळी वगैरे टाकायची होती, तर मग मी शिंपून घेतलं पाणी वगैरे. बघू शकता इकडलं वातावरण खूप छान होतं आज, खूप शांत होतं वातावरण, काही गर्दी वगैरे नव्हती आणि पाणी वारा धून सुटलेला नव्हता, कारण पाऊस पण नव्हता, छान वातावरण होतं. आणि बघू शकता पाच वाजले, सहा वाजलेले होते. नंतर मला देवबत्तीचा टाईम होता, तर देव वगैरे लावून घेतले. नंतर मग स्वयंपाक करून घेतला, साधंच बनवलं होतं, खिचडी आणि तेल वगैरे तळले. आणि बघू शकता मला मच्छरासाठी धूर बनवायचा होता, तर मग मी सर्व कामं झाले माझे, नंतर मग मी धूर करून घेतला, कारण मच्छर खूप जास्त असतात गावामध्ये, तर त्यासाठी नाल्या वगैरे असतात, तर स्वच्छ नसतात, त्याच्यामुळे खूप जास्त डास वगैरे असतात. तर त्यासाठी मी जे घरगुती असतात ना पाला वगैरे, तर ते आणलेलं आहे आणि त्याचं करून घेतलं. त्याने ना काय होतं, घरी मच्छरसुद्धा येत नाही. आणि आज सातवा दिवस होता, रात्रीचे न दहा वाजलेले होते, भागवताची सांगता झालेली होती, महाराजांचे पूजन वगैरे करून घेतलं आहे. बघू शकता लेडीज आणि जेंट्स दोन्हीसुद्धा दर्शन करण्यासाठी गेले होते. आणि बघू शकता आम्ही आरती वगैरे झाली आहे आणि प्रसाद वगैरे घेत होतो. बघू शकता सर्वजणांनी एक एक करून दर्शन वगैरे घेतलं. मिष्टीची तब्येत नव्हती, मग मी तिला.